आज आपण या कडक उन्हाळ्यामध्ये जगतोय, कडक उन्हाळा चालू आहे आता, त्यामुळे आपण प्रत्येक जणच आपल्या शरीराची किंवा गाडीची काळजी करत असतो. परंतु काही बेफिक्री लोक, काही बेसावध लोक असे आहेत जे आपल्या चुकीमुळे इतरांचे निष्पाप प्राण या ठिकाणी घालवत असतो, निष्पाप बळी या ठिकाणी देत असतो, लहानग्यांचे असो मोठ्यांचे असो. परंतु काही लोकांच्या चुकींमुळे पूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं. अशाच दोन घटना आपण बघणार आहोत. उत्तर प्रदेशमधील फतेहपूर या ठिकाणची आणि सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील टेंभुर्णी या गावातील. या दोन्ही घटनातून पहिली घटना अतिशय दुर्दैवी आहे, ज्या घटनेमध्ये सात जणांचा मृत्यू या ठिकाणी झालेला आहे. या कार ऍक्सिडेंटमध्ये तो कशा झाला या सर्व घटना आपण या ठिकाणी बघणार आहोत. उत्तर प्रदेशमधील फतेहपूर या ठिकाणी ही घटना घडली, जी घटना अतिशय दुर्दैवी आहे. एक सेंट्रो कार हिसारला चालली होती आपलं कुटुंब घेऊन, सात लोक त्यामध्ये प्रवास करत होते आणि हे सातही लोक या ठिकाणी मृत्युमुखी पडले. ते कसे या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. एक ट्रक चालला होता, कॉटन घेऊन चाललेल्या एका ट्रकला पाठीमागून ह्या सेंट्रो कारने टक्कर दिली. ट्रक थांबलेला नव्हता, ट्रक थांबलेला नव्हता, त्या ठिकाणी चाललेलाच होता. परंतु हे सेंट्रो कार, विचार करा, ही सेंट्रो कार किती वेगात असेल. या वेगाने त्या कॉटन घेऊन चाललेल्या ट्रकला पाठीमागून धडक दिली आणि या धडकेनंतर त्या सेंट्रो कारमध्ये जो हो, असणारा गॅस आहे, जो सीएनजी आहे, तो त्याने अतिशय वेदक असं महा अग्नितांडवाचं रूप या ठिकाणी घेतलं आणि या अग्नीमध्ये गाडीचं दरवाजे पूर्ण लॉक होते आणि काचा सुद्धा लावलेल्या होत्या. काचा लावलेल्या असल्यामुळे त्यांना कोणतंही बाहेर येण्याचं साधन नव्हतं. अग्नितांडव सुरू झाल्यानंतर आतील माणसं या ठिकाणी भयभीत झाली, त्यांना काय करावं सुचेना. मग या अवस्थेमध्ये या अवस्थेमध्ये त्या व्यक्तींनी आरडाओरडा करण्या व्यतिरिक्त काहीच केलं नाही आणि बघणाऱ्यांनी फक्त बघ्यांचीच भूमिका केली, ते काही करूच शकत नव्हते, कारण की ही आग थोडी थोडकी नव्हती, तर सीएनजीची आग या ठिकाणी होती. अतिशय आरडाओरडा त्या गाडीमधील, सेंट्रो गाडीमधील सर्व जणांचा चिरकाव या ठिकाणी सगळ्यांनी पाहिला, पाहत होते. कोणी ॲम्ब्युलन्सला फोन लावला, कोणी अग्निशमन दलाला कोणी फोन लावला, तर अशा पद्धतीने सगळे मदत करत होते. परंतु त्या आगीमध्ये जाऊन त्यांना वाचवण्याचा प्रयत्न कोणीही केला नाही, कारण की ते अतिशय भयानक होतं. आणि ह्या सात लोकांचा मृत्यू या ठिकाणी होरपळून जागीच झाला. तर आता या कॉटन घेऊन चाललेला ट्रक जो आहे त्याच्यामध्ये पण सीएनजीचा समावेश होता. दोन्ही गाड्यांनी अतिशय वेगवान अशा पद्धतीने पेट घेतला. हा ट्रकचा चालक हा पळून गेला, उतरून पळून गेला, परंतु ह्या सेंट्रो कार मधील जो ड्रायव्हर आहे, सर्वजण आहेत, ड्रायव्हर सहित सर्वजण ते त्या, त्या ठिकाणी होरपळून त्यांचा मृत्यू झाला. या आगीमध्ये कोणालाही काय करता येत नव्हतं. या आगीमध्ये कोणालाही काय करावं ह्याची कल्पना करता येत नाही आणि त्या भयभीत झालेल्या व्यक्तींनी फक्त आरडाओरड्याशिवाय काहीही करू शकत नव्हते. अशा पद्धतीचं त्या ठिकाणी वातावरण निर्माण झालं आणि ह्या सात जणांचं या ठिकाणी हिसारला त्यांचा काहीतरी कार्यक्रम होता आणि या लोकांचा या ठिकाणी आगीत मृत्यू झाला. अशी दुर्दैवी घटना या ठिकाणी प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये घडू शकते. या गोष्टीपासून आपण काहीतरी शिकलं पाहिजे. या आगीत मृत्यू झालेल्यांची नावं या ठिकाणी आपण बघणार आहोत. अ सात लोकांचा या ठिकाणी मृत्यू झालाय. तीन महिला, दोन पुरुष, दोन लहान मुलं या ठिकाणी या आगीमध्ये भस्मसात झालेले मित्र. अतिशय दयनीय अवस्था त्यांची होती आणि त्यांची नावं आपण या ठिकाणी बघू. एक पहिलं नाव आहे मंजू मंजू बिंदल, दुसरं हार्दिक बिंदल, स्वाती बिंदल, चौथं सुदीक्षा, पाचवं रितिक्षा. सुदीक्षा आणि रितिक्षा ही दहा दोन लहान मुलं आहेत मित्र, ही मोठी नाहीत, ही दोन लहान मुलं आहेत. आणि सहावं नीलम गोयल, सातवं आशुतोष गोयल, अशी सात माणसं या ठिकाणी जागीच या गाडीमध्ये भस्मसात झालेली आहेत. आणि या भस्मसात झालेल्या लोकांना सरकारने मदत दिली असेल नसेल, परंतु या कुटुंबामध्ये किती मोठा या ठिकाणी दुःखाचा डोंगर कोसळलाय आपण आपण विचार करू शकतो आणि याच्यातून काहीतरी आपण शिकू शकतो. आणि दुसरी घटना आहे टेंभुर्णीची. टेंभुर्णी या करमाळा बायपासला या ठिकाणी आपण बघू शकतो. करमाळा बायपासच्या नजीकच पेट्रोल पंपाजवळ एक सिमेंटचा टँकर या ठिकाणी सोलापूरला निघाला होता आणि या सिमेंटच्या टँकरमध्ये सिमेंट तर नव्हतंच, परंतु ह्या टँकरला आग कशा पद्धतीने लागली हे ड्रायव्हरला देखील माहीत नाही. म्हणून मग ड्रायव्हर या ठिकाणी आगी आगीचा त्या ठिकाणी अ टेंबा या ठिकाणी आगीचा त्या ठिकाणी तांडव निर्माण झाल्यानंतर त्या आगीचा तांडव निर्माण झाला कुठून, तर तो झाला केबिनमधूनच. त्यामुळे त्याला लवकरात लवकर कळलं ड्रायव्हरला की या गाडीमध्ये कुठंतरी जाळपोळ चालू आहे, जाळ चालू आहे. त्याच्यामुळे तो तुर्तास उतरला खाली आणि साईडला थोडी गाडी ओढली आणि त्या ठिकाणी गाडी पेटली, पेटायला सुरुवात झाली. त्या ठिकाणी काही वेळाने अग्निशमन दलालाही बोलवलं आणि त्या ठिकाणी विझवण्याचा प्रयत्न केला. त्या ठिकाणी मनुष्यहानी काही झाली नाही. चार टायर या ठिकाणी पूर्ण खाक झाली, जळून खाक झाली. पूर्ण केबिन या ठिकाणी जळून खाक झालं.
बाद झालं, बाद झालं.
काचा वगैरे सगळं नुकसान अतिशय भरपूर झालेलं होतं, परंतु जीवितहानी या ठिकाणी कोणतीही झाली नाही. परंतु आपण यामधून, ह्या दोन्ही घटनामधून, एका जीवितहानी न झालेल्या घटनेमधून आणि एका ठिकाणी जीवितहानी होऊन सुद्धा अतिशय दुर्दैवी अंत झालाय, या दोन्ही घटनातून आपण सीख काय घ्यायची, ह्याच्यातून चांगलं काय घ्यायचंय, तर ह्या घटना ज्या ह्यांच्या ह्यांच्या आयुष्यामध्ये घडल्या, ह्यांच्याबद्दल घडल्या, त्या आपल्या बी आयुष्यात, आपल्याही
झालं, इकडची बाजू क्लिअर झाली आता. पलीकडून पलीकडून घेऊ दे आता. हा.
आओ
आयुष्यात घडत घडणार आहेत. तर ह्या न घडण्यासाठी ह्यांच्याकडून काय चुका झाल्या त्या आपल्याला सुधारणं महत्वाचं आहे. कारण की हा अतिशय कडक उन्हाळा आहे आणि या कडक उन्हाळ्यामध्ये आपण नाही म्हणलं तरी कुठेतरी प्रवास आपला होऊ शकतो. मग अशा प्रवासादरम्यान आपली गाडी, आपलं शरीर ज्याप्रमाणे आपल्याला पाणी लागतं, प्रत्येक ठिकाणी गारच पाणी पितो आपण, त्याचप्रमाणे आपल्या गाडीला फक्त सावलीचा आधार म्हणूनच या ठिकाणी शासनाने अनेक ठिकाणी झाडं लावा, झाडे जगवा अशा पद्धतीचं वातावरण निर्माण केलं.
Yes sir.
परंतु त्याला शासन एकटं काही करू शकत नाही, जनतेने त्याला सहाय्य दिलं पाहिजे.
हां.
ह्या अशा झाडं लावा, झाडे जगवा अशा गोष्टी सुद्धा अतिशय महत्त्वाच्या आहेत. क्षुल्लक जरी वाटत असेल तरी पण अतिशय महत्त्वाचं आहेत. कारण की आपण ज्यावेळी प्रवास करत असतो, आपण ज्यावेळेस प्रवास करत असतो त्यावेळेस आपली गाडी ही अतिशय गरम झालेली असते आणि या उन्हाच्या तडाख्यात तर अतिशय गरम त्या ठिकाणी वाफा निघत असतात. त्या गाडीला गरज असते फक्त आरामाची, थोड्याफार शांततेची आणि गार होण्याची. म्हणून आपला प्रवास या ठिकाणी तीस ते चाळीस किलोमीटरच्या वर गेल्यानंतर बाजूला गाडी घेऊन एखाद्या झाडाखाली, एखाद्या थंड हवा नसेल तिथं तरी पण चालेल, परंतु सावलीमध्ये गाडी आपली फोर व्हीलर असू द्या, टू व्हीलर असू द्या, त्या ठिकाणी घेतली पाहिजे. तिला थोडं आराम मिळाला पाहिजे, जेणेकरून आपली मशिनरी पेट घेणार नाही. आपल्या गाडीमध्ये सी एन जी असेल तर तर जास्तच आपल्याला काळजी घ्यावं लागेल या उन्हाळ्यामध्ये, नाही तर अशी घटना या ठिकाणी घडत असते आणि निष्पाप लोकांचा जीव या ठिकाणी जात असतो. धन्यवाद मित्र. चॅनलला सबस्क्राईब केलं नसलं तर करू नका, परंतु या गोष्टींची जाणीव ठेवा. आपलं आयुष्य अतिशय सुंदर आहे, ते सुंदर आणखीच बनवत राहा, परंतु अशा काही घटनांपासून काहीतरी शिकलं पाहिजे, काहीतरी घेतलं पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.